तर मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला कुडाळचा बाजार दाखवणार आहे. आणि आज काय म्हणजे कॉलेज लवकर सुटलं आणि म्हणलं जरा कुडाळच्या बाजारला जाऊया, पण बस तिकडून भेटत नव्हती. मग मधी विचार केलो की नको जाऊया, नंतर नको जाऊया म्हणल्या म्हणल्याच बस इली. नंतर मग कुडाळमध्ये पोचलो. तर पोचल्या पोचल्या बाजारमध्ये गेल्यावरती इथे घड्याळाचं शॉप म्हणजे घड्याळाचं दुकान दिसला. तर श्रावणीक एक घड्याळ घ्यायचा होता. तर बार्गेनिंग स्किल काय आमच्याकडे नाहीच असा. मग ते बोलले की 250 रुपये. तर बाकीचे कसे 150पर्यंत मागतील ना. मग आम्ही बोललो काका 200, तर काका बोलले घ्यावा. नंतर विचार करतो 150 कच मागू का होतो, दिल्यानी असता एक वेळ 150 रुपये, पण नंतर काय बोलून उपयोग, जर तेव्हा बोलला असता तर भेटला असता. नवीन घड्याळ घेतल्यानंतर आपण त्या घड्याळ किती दिवस ठेवता आता ते काच माहिती.
तर मंडळी, आता घड्याळ घेतो सगळ्यात पहिल्यांदा कुडाळला येऊन आणि आता आम्ही जातोय पुढे. जीन्स घ्यायची आहे आणि जिने घड्याळ घेतले ती ही आहे. मी नाही घेतलं तर मम्मीने बघितलं तर मम्मी म्हणत मी घड्याळ घेतलंय आणि टाकलंय खय काय माहिती.
तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही जीन्स बघायला गेलो, पण त्यांनी जे जीन्स दाखवले त्यातले एकतर कलर आवडत नव्हता, नंतर मग फिटला पण येत होती, फिटला येत नव्हती. एकतर त्यांनी 30 नंबर दाखवला तर 30 नंबर जास्तच घट होत होता आणि जर 32 नंबर दाखवला तर जास्तच लूज होत होता, म्हणून मी ते काय जीन्स घेतली नाही. नंतर मग श्रावणीने जीन्स घेतली, तरी पण मी थोडे जीन्स ट्राय करून बघितले, एक पण आवडली नाही. मग जीन्स ते काय घेतली नाही. नंतर मग पुढे आम्ही गेलो.
माझ्यासाठी जीन्स, पण माझ्यासाठी जीन्स काय मिळालीच नाही. म्हणजे 30 साईज जास्तच घट्ट होत होती आणि 32 साईज जास्तच लूज होत होती. तर जे पण जीन्स वगैरे बनवतात त्यासाठी एकच रिक्वेस्ट, 31 नंबरची जीन्स बनवा.
तर आता जीन्स वगैरे घेतली, म्हणजे मी नाही घेतली पण श्रावणीने घेतली. आणि मग इकडे आम्ही चप्पल म्हणजे सँडल घ्यायला आलो. तर हे असं दुकान आहे कुडाळमध्ये, तिथे वर्षाचे 12 महिने महिन्याचे 30 दिवस सेलच असतो. इथे लेडीजचे सँडल वगैरे सगळे 100 रुपयाला असतात आणि बॉईजची 100 रुपयाला पण असतात आणि 150ला पण असतात. तर मी बॉईज सँडलमधलं एक सिलेक्ट केलं ब्लू कलरमध्ये, ते मला खूप आवडलं आणि ते 150 रुपयाचं होतं. पावसात घालायला चांगलं म्हणून मी घेतलं. मी एक घेतलेलं चप्पल, ते जास्त खराब निघालं म्हणून नवीन घेतलं.
सॉरी. तर म्हणजे आम्ही रस्तो चुकलो आणि आता मच्छी मार्केटकडे पोचलो. वासान तर मराक झाला. एक दुकान शोधतो तर मिळत तर नाही हा. आणि चुकून चुकून एवढी चुकलो, मच्छी मार्केटकडे येलो. आता मच्छी थोडी आम्ही घेणार आहोत. बघू, रस्तो शोधतो. ए दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा बच के, जरा बच.
ये कुडाळ मेरी जान.
हे सॉरी, कुडाळ is not.
तर मंडळी, मग अशा गाण्या गाणे माझ्या आताच्या सध्याच्या आवाजात इग्नोर मारा, कारण पावसात भिजल्यामुळे सर्दी झाल्यामुळे आवाजाचं जर सत्यानाशच झालं. तर आम्ही ज्या दुकान शोधत होतो त्या दुकान डोळ्यासमोरच होतं आणि आम्ही पूर्ण अर्ध तरी बाजार फिरून येलो कुडाळचं. तर घरात जाता जाता आमका दुकान भेटला. तर आम्ही म्हणलो गर्दी कसली, तर बघतो तर इकडेच आम्ही कुर्ती शोधत होतो ते इकडे होते.
खूप दोन घेतलेले आहे मी.
मी पण दोनच घेणार आहे.
सध्या तरी शॉर्ट कुर्तीचा ट्रेंड असा संपत पण येलो. पण आमची एक मैत्रीण होती, तिने घातली, ती बोलली की कुडाळच्या बाजारात इकडे शॉर्ट कुर्ती मिळते 150 रुपयाला. तर म्हणलं आज कुडाळचा बाजार आहे तर आज मस्तपणे फिरून येऊया. मग आम्ही इकडे आलो कुर्ती शोधायला, पण आम्ही दुकान शोधत होतो तर खूप आतमध्ये आतमध्ये गेलो, पण इकडे मस्त मस्त कुर्ती होती. मग मी दोन घेतली आणि मग श्रावणीने पण दोन घेतली.
मी परत एकदा येतले बुधवारी.
हम्म. नवीन येतील ना?
त्या गोल घेऊन जातले गणपतीत घालूसाठी.
तर कुडाळ मस्त फिरलो, बाजार वगैरे केलो आम्ही आणि इकडे येऊ किलो घरात जाऊसाठी. तर एकतर इकडून गाडी भेटत नाही कणकवली साईडला जाणारी आणि वरती या पावसात धुमाकूळ केलं ना. एक वेळ छत्री असा, छत्री असत तर लोक सुख तरी राहतात, आम्ही तर भिजलो आहोत पूर्ण.
तरी एक लयच बेकार गेली. एक तर बसत नाही.
नाही, आज पण बससाठी थांबूच लागला, रिक्षा तर काय भेटली नाही. आजच्या ब्लॉग पुरता एवढाच. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.